नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेली 3-4 वर्ष झाले आपण ही बायोकिटचा वापर करतोय. हे कोरोला म्हणून एक औषध आहे आणि ही बायोकिट आहे, रिलायबल बायोकिट. याचा फायदा असा आहे की बायोकिट आपल्याला फुटवा, करपा, फुटवा वाढण्यासाठी, करप्या व प्रतिरोधक व तांबेरासुद्धा कमी होण्यासाठी उपयोग होतो. आणि कोरोला जे औषध आहे, ओंबीची झड चांगली दाण्यामध्ये गव्हाचा दाना पोचण्यासाठी, वजन भरदार होण्यासाठी याचा उपयोग केला जातो. याचा रिझल्ट एवढा छान आहे की एकरी आपल्या रेग्युलर उत्पन्नापेक्षा 3 पोते यामध्ये जास्त उत्पन्न भेटतं. फक्त विषय असा आहे का किंमत कॉस्ट थोडी जास्तच आहे. रेग्युलर आपण जे ओंबी धारण येते करतो तर ते सेपरेट सेपरेट फवारणी वाटतो. तांबेरासाठी जे अत्यात्र सेपरेट मारतो किंवा मग ओंबी भरण्यासाठी आपलं दुसरं एक औषध आहे त्याला आपण सेपरेट मारतो. त्यापेक्षा हे All in one सगळं एकत्र वापर केला जातो आणि रिझल्ट खूप चांगले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं रासायनिक शेतीपेक्षा हे एक आपण काय म्हणतो जैविक शेतीचा, आपण जैविक शेतीकडे थोडक्यात वळालेलो आहे. आणि आपलं काही कंपनीचं काय आपण हे म्हणजे काही स्कीम नाही आपल्याला, फक्त रिझल्ट खूप चांगलेला आहे, त्यामुळं आपण याचा उपयोग करतो. आणि मी माझ्या स्वतः शेतामध्ये आत्ता फवारा मारणार आहे. तर चला लाईव्ह बघा किती काय प्रमाणात 10 पंपाचं हे औषध आहे, सगळं एकत्र करून तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये दाखवू. तर चला धन्यवाद. अशा प्रकारे 10 मागाचं माप घ्यायचं, जेणेकरून दर पंपाला एक एक मग आपण वापरू शकतो. त्यामध्ये जे बायोकिट आहे हे सगळं औषध मिक्स करायचे.
टाकले होते ना 2 दिवस आधी त्याच्यावर.
आपण हे सगळं होतो तसं
केव्हा काय झालं यावरच?
काहीच म्हटलं नाही, म्हटलं फोन करतो.
कधी
लगेच पाणी लगेच पाणी एवढा आता बहिणी ते काढायला म्हटलं नाही का, कारण ते फार पावसाळ्याची आहे, आता परत पातळ झाले.
हा,
दरवेळेस आहे बाबा ते
थोडं हे करून घ्या ते नाही का रे, एवढं भारी हे करते.
2 एकर क्षेत्र आहे, दोन माडी.
मारतो 2 एकर ते.
अरे पण ते 4-5 जण असतील ती.
सगळ्या गोमतराचाच वास येतोय. मग आता काय काय
पाहतो मला फवार मारते कांद्याला.
बर.
वा, गहू लय वाढला रे. आपल्या हिशोबापेक्षा जास्त वाढला.
तरी एकच युरियाची घेऊन टाकी.
हा.
वावरात टाकत नाही तर एकदम ओके पाहिजे.
शेणखतामुळे एवढा गहू जोरात आला. शेणखताशिवाय मजा नाही. हा, शेणखत असलं तरच पीक आहे.
तुझ्या फार छातीला लागलंय काही ठिकाणी.
मग वाढ अजून फुटभर वाढन तू.
अजून बॉम्बे सोडीन चांगला ना.
हा.
पुढे एवढा.